नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत शेळ्या मेंढ्यांमधील अत्यंत घातक अशा रोगाबद्दल, ज्याला गोट PPR किंवा गोट प्लेग या नावाने सुद्धा ओळखला जातो. आता हा रोग जो आहे तो शेळ्या आणि मेंढ्या या दोन्ही प्राण्यांमधला अत्यंत घातक रोग आहे. पण शेळ्यांना हा रोग खूप जास्त प्रमाणात होतो, मेंढ्यांना हा रोग कमी प्रमाणात होतो. आणि गोट PPR किंवा गोट प्लेग हा जो रोग आहे हा एक व्हायरल रोग आहे, म्हणजे व्हायरसपासून होणारा रोग आहे. आणि त्या रोगावर स्पेसिफिक अशी कोणतीही ट्रीटमेंट नाही, कोणताही उपचार नाही. म्हणून या रोगांचा प्रतिबंध करणे अत्यंत गरजेचे आहे. रोग होऊ देण्यापेक्षा रोगाचा प्रतिबंध करणे कधीही चांगले असते, कारण म्हणतात की prevention is better than cure. म्हणून आणि हा घातक रोग असून त्याचबरोबर हा अत्यंत कॉन्टेजियस डिसीज आहे, म्हणजे एका शेळीमधून दुसऱ्या शेळीला होणारा पसरणारा रोग आहे. त्यामुळे आपल्या शेळ्यांच्या कळपामध्ये एका शेळीला जरी हा रोग झाला तर बाकी कळपामध्ये हा रोग पसरण्यास फारसा वेळ लागत नाही. अत्यंत झपाट्याने या रोगाचा प्रसार बाकी शेळ्यांना होतो. आणि म्हणूनच या रोगांबद्दल जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे की या रोगाचे लक्षण काय असतात, या रोगावर आपण उपचार काय करू शकतो, हा रोग कशापासून होतो आणि या रोगाचा प्रतिबंध आपण कसा करायला पाहिजे. तर या सगळ्या गोष्टीवर आज आपण सविस्तर बोलणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील. तर PPR किंवा ज्याला आपण गोट प्लेग या नावाने ओळखतो, म्हणजेच शेळ्यांची महामारी या नावाने ओळखला जाणारा हा जो रोग आहे तो PPR virus नावाच्या व्हायरसमुळे होतो. आणि हा जो व्हायरस आहे हा एक मॉर्बिली व्हायरस आहे आणि पॅरामॅक्झोविरिडे फॅमिलीमधून हा व्हायरस येतो. तर हा अत्यंत घातक असा आजार आहे. तर यामध्ये आपण सगळ्यात अगोदर बघूया की आपल्याला शेळ्यांमध्ये या रोगाची लक्षणे काय काय आढळतात.
तर या रोगाची लागण झाल्यानंतर या रोगाचा जो इन्क्युबेशन पिरियड असतो तो 2 ते 6 दिवसाचा आहे. म्हणजे आज रोगाची लागण झाली तर 2 ते 6 दिवसानंतर आपल्याला या रोगाची लक्षणे दिसायला सुरुवात होतात. तर यांच्या लक्षणामध्ये, या रोगाच्या लक्षणामध्ये जसे की आपल्याला शेळ्यांच्या डोळ्यामधून पाणी येणे, नाकामधून पाणी येणे, शेळ्यांना भरपूर प्रमाणात ताप येणे, त्यांचे खाणेपिणे बंद होणे ही लक्षणे आढळतात. आणि तिथून 5-6 दिवस गेल्यानंतर शेळ्यांना खूप जास्त प्रमाणात डायरिया सुरू होतो. म्हणजे शेळ्यांना पातळ शेणासारखी संडास व्हायला सुरू होण्यास सुरुवात होते आणि त्याही पेक्षा पातळ शेण टाकायला त्या सुरुवात करतात जसजसे दिवस जातील तसतसे, आणि त्यांना शेळ्यांना श्वास घ्यायला त्रास व्हायला लागतो. तर ही सगळी लक्षणे आपल्याला यामध्ये दिसतात. याचबरोबर नेक्रोटिक स्टोमॅटायटिस म्हणजे शेळ्यांच्या तोंडामध्ये बारीक बारीक फोड येतात, व्रण येतात आणि त्यामुळे शेळ्यांचे खाणेपिणे बंद होते. जे नाकातून पाणी येणारे असते ते सुरुवातीला पातळ पाणी येत असते, ते नंतर घट्ट यायला सुरुवात होते, त्यामधून पस यायला सुरुवात होतो आणि शेळ्यांच्या तोंडातून आपल्याला वास यायला सुरुवात होतो, कारण त्याच्या तोंडामध्ये नेक्रोसिस झालेला असतो, तोंडामध्ये जे स्किन असते ती सडायला सुरुवात होते. तर अशा प्रकारे या रोगाची आपल्याला लक्षणे आढळतात आणि या रोगाचा प्रसार खूप झपाट्याने होतो. याचे जे व्हायरस आहे तर या रोगाचा व्हायरस आपल्याला त्याचे जे प्रत्येक डिस्चार्ज असतो म्हणजे नाकामधून येणारे पाणी असते, डोळ्यामधून येणारे पाणी असते, जनावराचे म्हणजे शेळ्यांचे जे शेण पातळ यायला सुरू होते, तर या सगळ्यामध्ये आपल्याला हा व्हायरस आढळतो आणि हा खूप असा कॉन्टेजियस आजार आहे, म्हणजे एका शेळीपासून दुसऱ्या शेळीला झपाट्याने पसरणारा व्हायरस आहे. त्यामुळे या रोगाचा वेळीच प्रतिबंध करणे खूप गरजेचे आहे. आणि जर चुकून आपल्या शेळ्यांना हा आजार झाला तर सगळ्यात अगोदर आपण ज्या शेळीला हा आजार झाला म्हणजे जसे मी लक्षण सांगितले ती लक्षणं आपल्याला आपल्या कळपामधील एखाद्या शेळीला आढळल्यास त्या शेळीला त्वरित आपण बाजूला करावे आणि तिचा उपचार सुरू करावा. तर या रोगाचा खास प्रसार जो होऊ नये म्हणून सगळ्यात महत्त्वाचे जे असते तर ते असते शेळ्यांचे व्हॅक्सिनेशन, म्हणजे ज्याला आपण लसीकरण म्हणतो. तर PPR vaccine मार्केटमध्ये आपल्याला अवेलेबल आहे आणि हे व्हॅक्सिन आपल्याला 1 ml सबकट द्यायचे असते. तर या व्हॅक्सिनमुळे आपल्या शेळ्या सगळ्यात जास्त सुरक्षित राहतात, म्हणून आपण वेळीच सगळ्यात अगोदर PPRचे व्हॅक्सिनेशन करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आणि चुकून जर हा आजार आपल्या शेळ्यांमध्ये झालाच हे वॅक्सिनेशन आपल्याला फक्त 3 वर्षातून एकदा करायचे असते. म्हणून पशुपालकांनी, शेळीपालकांनी कसलाही विचार न करता किंवा उशीर न करता याचे व्हॅक्सिनेशन म्हणजेच लसीकरण करून घेणेच सर्वात महत्त्वाचे आहे. तर आता आपण बोलूया याच्या उपचाराबद्दल. तर जसं की मी आपल्याला पहिल्याच सांगितलेलं आहे की हा एक व्हायरल डिसीज आहे, म्हणजे व्हायरसपासून होणारा रोग आहे. त्यामुळे या रोगावर कोणताही स्पेसिफिक उपचार नाही, म्हणजे स्पेसिफिक ट्रीटमेंट ज्याला म्हणतो, कारण कोणतेही अँटीबायोटिक हे व्हायरसवर काम करत नाही. त्यामुळे आपण यामध्ये ट्रीटमेंट करायची झाल्यास आपण सेकंडरी इन्फेक्शन टाळण्यासाठी यामध्ये अँटीबायोटिकचा वापर करतो आणि एनरोफ्लॉक्झेसिन हे अत्यंत प्रभावी अँटीबायोटिक यामध्ये आहे किंवा या जागी आपण सेफ्टिओफर ह्या अँटीबायोटिकचा सुद्धा उपयोग करू शकतो किंवा जसे की जे ॲमॉक्झिसिलिन आणि पोटॅशियम क्लावुलेनेटचे कॉम्बिनेशन आपल्याला टॅबलेट्स मार्केटमध्ये मिळतात, जसे की आपण स्क्रीनवर बघू शकता मेगामॉक्स CV किंवा मॉक्सिकाइंड CV. तर ह्या दोन्ही गोळ्या आपल्याला 375 mg आणि 625 mg अशा दोन प्रकारामध्ये मिळतात. तर जी मोठी शेळी असते जिचे वजन 45-50 किलोपर्यंत असते, तर अशा शेळ्यामध्ये 625 mgची एक टॅबलेट सकाळी आणि एक संध्याकाळी असे आपण कंटिन्युअस यांना 5 दिवस हे द्यायचे असते. आणि मध्यम आकाराची जर शेळी असेल तर तिला 375 mgची एक टॅबलेट सकाळी आणि एक टॅबलेट संध्याकाळी या प्रमाणात आपण देऊ शकतो. याचबरोबर आपण अँटी इन्फ्लॅमेटरी आणि अँटीपायरेटिक जे असते, म्हणजे non steroid anti inflammatory drug ज्याला आपण म्हणतो, तर यामध्ये आपण बोलसचा उपयोग करू शकतो, जसे की NP सेरा बोलस. तर मोठ्या शेळ्यांमध्ये आपण अर्धी अर्धी बोलस सकाळ संध्याकाळ 3 दिवस देऊ शकतो आणि जर शेळी छोटी असेल तर चौथा भागसुद्धा आपण याचा वापरू शकतो. यामध्ये निमेसुलाइड आणि पॅरासिटामॉलचे कॉम्बिनेशन असते, तर हे सुद्धा आपण द्यायला पाहिजे. आणि सोबत निलगिरी तेलाचा आपण जर वाफारा या शेळ्यांना दिला तर त्यांना श्वास घेण्यास त्रास होणार नाही आणि जे नाकामध्ये येणारे पाणी घट्ट झालेले असते ते पातळ होऊन बाहेर पडायला मदत होईल. तर अशा प्रकारे आपण यामध्ये उपचार करू शकतो. आणि याचबरोबर आपण आपली जी आजारी शेळी आहे, ज्याला PPR झालेला आहे, त्या शेळीला या उपचाराबरोबरच जसे की आपण स्क्रीनवर बघू शकता हे इंजेक्शन लेव्हॅमिसॉल, तर हे 2.5 mg per kg body वेटच्या हिशोबाने सबकट एकदा एक इंजेक्शन लावावे. म्हणजे आपल्याला हे इंजेक्शन फक्त एकदाच लावायचे आहे आणि सबकट रूटने लावायचे आहे. म्हणजे आपले जे रोग झालेली शेळी आहे तर तिची रोगप्रतिकार शक्ती वाढेल आणि अशा प्रकारे तिचा या रोगापासून बचाव होईल, म्हणजे तिला या रोगातून बरे होण्यास लवकर मदत होईल. तर अशा प्रकारे आपण या रोगाचा उपचार करू शकतो. धन्यवाद.